Bhadgaon शहरात राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचे संयोजक तथा बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम साहेब यांचे ढोल ताशाच्या गजरात स्वागत करण्यात आले. तत्पूर्वी पाचोऱ्याकडून भडगावकडे येताना निर्मल सीड्स येथे माननीय वैशालीताई सूर्यवंशी यांच्या वतीने अतिशय जोरदार स्वागत समारंभ माननीय डी. डी. पाटील सर्व योजनाताई पाटील यांनी घडवून आणला. भडगावला पारोळा चौफुली येथे माननीय अध्यक्ष वामनजी मेश्राम यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी भारत मुक्ती मोर्चा जिल्हा अध्यक्ष हाजी जाकीर कुरेशी, विनोद अडकमोल, लहुजी क्रांती मोर्चाचे भगवान शिंदे, रवींद्र थोरात, विनोद पगारे, राष्ट्रीय भटके मोर्चाचे रवी चव्हाण, रघुनाथ राठोड तसेच भारत मुक्ती मोर्चाचे सचिन भोसले, भाऊसाहेब कदम, प्रहार पक्षाचे जिल्हाध्यक्ष विजयकुमार भोसले, बल्लाळेश्वर फाउंडेशनचे संस्थापक हरिभाऊ तुकाराम पाटील, चेतन पाटील, सकल मराठा संघटनेचे प्राध्यापक राकेश सोनवणे, जगदीश शिंदे, राष्ट्रीय चर्मकार संघटनेचे रवी अहिरे, संजय शेवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य श्रावण तात्या लिंडायत, शिवसेना उबाठाचे डी. डी. पाटील सर, काँग्रेसचे दिलीप शेंडे, विलास पवार, भडगाव तालुका अध्यक्ष रतिलाल महाजन, एमआयएम तालुका अध्यक्ष साबीर खान, मुख्तार शेख, मराठा सेवा संघाचे रवींद्र पाटील, डॉक्टर विलास पाटील हे उपस्थित होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी नागराज ढिवरे, लाला भिल, शाकीर कुरेशी, असरार खान, मनोज बोरसे, जगदीश बोरसे, शाहरुख पिंजारी यांनी परिश्रम घेतले, तर सूत्रसंचालन विक्रम सोनवणे सर यांनी केले. त्यानंतर चाळीसगावकडे जाताना कजगाव येथे बसस्टँड परिसरात पत्रकार छोटूभाऊ महाजन, ग्रामपंचायत सदस्य पुंडलिक सोनवणे, अनिल महाजन तसेच सिद्धार्थ भद्रे सर यांनी अतिशय जोरदार स्वागत केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.